नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे पंचवीस सप्टेंबर आणि सकाळचे वाजलेत आता सात. मी माझा ऑफिसला निघायचा टाईम असतो. तर आता चालल्या शौर्यला सुट्ट्या आणि सुट्ट्या चालू असल्यामुळं मग त्याला मी तो जातो वॅकेशन केअरला, पण आज मी त्याला माझ्या मैत्रिणीकडे सोडणार आहे का, तर ती मैत्रीण पण आज मी तुम्हाला भेटवणार आहे. मैत्रिणीच्या घरी एक छोटासा प्रोग्राम आहे आज, तर तिकडे पण मी जाणार आहे दुपारी ऑफिसवरून आल्यानंतर. तर तिच्या घरी छोटीशी पूजा आहे, तर त्यासाठी मी आता फुलं काढायला आलेली आहे गार्डनमध्ये. तर इथे ही पाहू शकता किती छान फुलं लागलेली आहेत आपल्या झाडाला. तर ती मला बोलली की झाडालाच फुलं छान दिसतात, तर तू काढू नको. मग तिला सांगितलं मी दोन तीन फुलं घेऊन येते तुझ्यासाठी, तर पूजेला पण वापरता येतील. आणि तर तिला कढीपत्ता पण घेऊन जायचा आहे मला. आणि आपल्या गार्डनमधली मेथीची भाजी तर ती पण मी तिला घेऊन जाणार आहे, कारण की नैवेद्य वगैरे बनवायचं आहे तिला. तर मग म्हटलं भाजी आहे माझ्याकडे, तर मी ती पण घेऊन येते. तर चला आपण आधी फुलं काढून घेऊया. आणि सकाळी सकाळी एकदम छान वातावरण आहे गार्डनमध्ये, एकदम थंड हवा सुटलेली आहे. तर एक दोन फुलं काढून घेते मी इथनं. बघा हे फुल किती सुंदर दिसतंय ना, किती मोठं आहे ना शौर्य.
हम्म.
हे बघा तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर अजून एक काढते, दोन फुलं त्यांना पिशवीत टाकून घेऊया तिथं. वा सुंदर दिसतंय ना बाळा.
हम्म.
आता इकडे आपण दुसरं फुल काढूयात. आता इकडे व्हाईट कलरचं पण आलेलं आहे, तर ते पण एक काढून घेते मी. दोन्ही म्हणजे ताईंना वापरता येतील ती पूजेला. ओके, हे चार फुलं येण्यात झाले. आणि त्यानंतर आता थोडासा कढीपत्ता पण घ्यायचा आहे ताईंना देण्यासाठी, तर तो पण काढून घेते. हे आहे ना झाड मी कंटिन्यू कट करत असते, ते फुटत राहतं परत खालनं. फांदीच कट करते एक.
हम्म.
माझ्यापेक्षा हे जास्त छान कट करतात ते. मला आता वरती गेल्यात काही फांद्या, हे पण कट करूयात आपण. तर आम्ही शक्यतो काय करत असतो, आमचे जे शेजारी आहेत पलीकडचे ह्या साईडचे, ती फांदी खूप पलीकडे त्यांच्या साईडला गेले ना, ते आपण कट करत असतो कंटिन्यू. हे आपण एवढा इनफ झाला, आता परत लागल्यानंतर देईन त्यांना, कारण की फार जास्त टिकत पण नाही मग फ्रीजमध्ये, महिनाभर जास्तीत जास्त टिकतो तो. हे घेऊयात कढीपत्ता ताईंसाठी. तर फुलं झाली, हे झालं. आता आपण थोडीशी मेथी पण कट करून घेऊयात त्यांना देण्यासाठी. तर चलो, तर ती त्या दिवशी तुम्हाला मेथी दाखवलीच होती मी गार्डनमधली, ती मी आता कट करून घेणार आहे ताईंना देण्यासाठी.
एकदम गवत वाढावं अगदी तशी वाढली मेथी. कट करण्यापेक्षा मला वाटतं डायरेक्ट मी अशी काढूनच घेते ती. खूप उंच वाढली आहे ना ती, नीट काढता पण येत नाहीये मला. ते बघू शकता तुम्ही. आणि आज दुपारी ताईंकडे जाणार आहे मी, तर ते गेल्यानंतर पण तिथं आज कुठली पूजा असणार आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि शौर्याला पण आता ऑफिसला जाता जाता मी तिथे ड्रॉप करणार आहे ताईंच्या घरी.
Yeah.
<laughs> Are you excited to go to Ashu Dada's house and Sahil Dada?
And Sahil Dada.
Okay. तर आता इथे बॅगमध्ये जे ताईंना घ्यायचे ते सगळं भरून बॅग रेडी आहे माझी. माझी पण इथे लंच बॅग रेडी आहे आणि शौर्य पण रेडी आहे. हॅलो शौर्य, जायचं? ओके चला, साडेसात वाजले. काकूचा मेसेज आलाय, काकू वाट पाहतीये. चला निघायचं, let's go.
Okay.
माझा जॉब संपलेला आहे आणि आता वाजता आहेत दुपारचे दोन आणि मी निघालेली आहे घरी. तर पाठीमागे जे तुम्हाला दिसतंय ती आहे माझी company A P I Australian pharmaceutical industry. तर ह्या कंपनीत मी गेली साडेसहा वर्ष झाले जॉब करते आहे आणि बरेच जण मला विचारत असतात की ताई तुम्ही कुठे जॉब करता, तर ह्याच्यावरती मी एकदा नंतर डिटेल व्हिडिओ बनवेनच. अनफॉर्च्युनेटली मला तुम्हाला आतमध्ये दाखवता येणार नाही कारण की कंपनीच्या काही पॉलिसीज असतात, तर आपण आतलं शूट घेऊ शकत नाही. तर मी फक्त तुम्हाला बाहेरनंच दा दाखवते इथे. तर ही कंपनी आहे फॉरेस्ट फील्डमध्ये, पर्थमध्ये. तर ह्याच ठिकाणी मी काम करते. आणि आता निघूयात आपण, ताई पण माझ्यासाठी वेट करतायत. तर त्यांना आता सांगितलं होतं मी अडीचपर्यंत पोहोचते, पण आत्ता दोन वाजलेत. घरी जायला मला पंचवीस मिनिटाचा ड्राईव्ह आहे. तर घरी जाणार, मी रेडी होणार आणि मग जाणार. तर घरी तिकडे गेल्यानंतर ताईंची पण ओळख करून देते आणि तिथे मी कशासाठी चाललेली आहे तर ते पण तुम्हाला तिथे गेल्यानंतर समजेलच. तर चला. तर मी घरी आले, क्विकली आवरलं आणि लगेच निघाली आहे, कारण की आता अडीच वाजून गेलेत आणि ताई वाट बघतायत, त्यांनी अजून जेवण केलेलं नाहीये. मी आत्ताच त्यांना फोन केला, त्यांना म्हटलं पाच मिनिटात येते. आपल्या घरापासून त्या एक पाच ते सहा मिनिटाच्या अंतरावरच राहतात. तर चला मग आपण गेल्यानंतर डायरेक्ट ताईंच्या घरीच भेटूयात. आता मी आली आहे माझ्या फ्रेंडच्या घरी. तर ह्या आहेत आमच्या वंदना ताई. तर ताईंच्या घरी मी आली आहे. तर म्हणजे कशासाठी आली आहे तर ताई सांगतील तुम्हाला.
आज माझ्या सासूबाईंचं मी पहिल्यांदाच पित्र घालतीये. तर आज अविधवा नवमीचा दिवस आहे.
हम्म.
मग दरवर्षी याच दिवशी मी पित्र घालत जाणार आहे.
हम्म.
आणि मग एक मला चांगलं वाटतंय की त्यांचे पित्र घालतो म्हणजे एक दिवसभर मी त्यांना आठवतीये आणि दिवसभर मी असा विचार करते की हा त्यांना हे आवडतंय, त्यांना ते आवडतं होतं असं नाही का.
हम्म.
आणि हे सगळे पदार्थ बनवताना ना मला असं सारखा त्यांचाच चेहरा मला डोळ्यासमोर येत होता.
हो, तुम्ही आता सांगता राहून मी इमोशनल झाली आहे ताई.
हा हा आणि मग आणि ती गोष्ट पण ऍक्च्युली अजूनही आम्हाला ऍक्सेप्ट करायला खूप हार्ड जाते की ते आमच्यात नाहीयेत, पण त्यांचे आशीर्वाद आमच्या बरोबर आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने आमचं खूप सगळं सगळ्या गोष्टी खूप चांगल्या होत आहेत.
हम्म. <laughs> हो ना.
हा, आणि तू आता त्यांचा फोटो वगैरे इथे दाखव.
हम्म, मी मी आता दर्शन घेते.
हो हो हो
तर इकडे पाहू शकता ह्या म्हणजे काकू आहेत आणि एक वर्ष झालं ताई काकूंना.
हो हो.
हां, एक वर्ष आता जस्ट झालं काकूंना. तर मी आधी ओवाळून घेते.
ताई मी तुमच्या पण पाया पडते, मोठे आहेत माझ्यापेक्षा वयाने.
<laughs>
आणि ताई एवढा वेळ थांबल्यात आता माझ्यासाठी जेवण करण्यासाठी. आता वाजले तीन जवळजवळ.
नाही, आणि एक आपल्या इंडियन प्रथानुसार, भारतीय प्रथानुसार आपण एक सुवासीन जेवायला घालायचं असती, तर त्यामुळं बरं झालं की आज मला दीपाली भेटली आणि ती आली माझ्याकडे आज जेवायला, मला खूप बरं वाटलं.
हम्म. हम्म. हा. <laughs> हो ना ताई.
आणि सगळ्या प्रथा मी मनापासून करण्याचा प्रयत्न करतेय आणि त्यात जोडीला म्हणजे दीपाली आली आणि त्या प्रथा सगळ्या पूर्ण होणार आहे.
हम्म. Thank you ताई. आणि मेन म्हणजे मला ह्यातलं खरं तर ताई काहीच माहीत नाहीये आणि मला तुमच्यामुळं माहीत होतंय हे सगळं. तर हे जे आपल्या ह्या ज्या प्रथा असतात, आपण जे पितृ पंधरवडा जो आता चालू आहे, ते जे म्हणतो आपले जे आपले गेलेले असतात सासू म्हणा सासरे किंवा जे आपले कोणी पूर्वज असेल, हा तर ते जर गेले असेल तर आपल्याला पित्र घालावी लागतात.
हम्म. पूर्वज
तर माझे पण सासरे नाही आहेत आणि हे जे मला पण करायला आवडेल, पण मला ह्यातलं फार जास्त माहीत नाही. मी माझ्या आई आल्यानंतर म्हणजे सासूबाई, मी आईंकडनं सगळं माहीत करून घेऊन मी सुद्धा हे सगळं करेन आणि मला करायला नक्कीच आवडेल. तर आत्ताच मला कालच आईंनी फोटो पाठवला होता तो म्हणजे नैवेद्याचा पुढे तिथे ठेवले, तिथे पित्र घातलेला.
त्यांनी तिथं घातलंय. बरोबर. हो,
तर खूप म्हणजे हे वाटतंय आणि खूप तो एक दिवस आपण म्हणजे रोजच आपण त्यांचं स्मरण करत असतो, पण ह्या एका दिवशी त्यांच्यासाठी आपण खास एक दिवस त्यांचं आपण स्मरण करून जे काय आपण नैवेद्य वगैरे बनवतो तर ते सगळं बनवून आपण त्यांच्या याच्यातून एक काय म्हणता एक उतराई होतो.
बरोबर. हो, आणि एक असं वाटतं की हा आपल्याकडून बऱ्याच गोष्टी करायच्या राहून गेल्यात आणि त्यांच्यासाठी जे करायचं होतं ना तर ते केलं नाही असं वाटतंय कुठंतरी.
हा. <laughs> हो.
आपण एक त्यांच्यासाठी म्हणून काहीतरी करतोय ना, तर तो एक आनंद वेगळा आहे, म्हणून आपण हे सगळं करतोय.
हम्म. खरंच आहे, खरंच आहे. नाही खरंच. आणि मी पण माझं भाग्य समजते की मला हा मान मिळाला आज तुमच्यामुळे.
<laughs>
<laughs> तर चला आपण जेवण करून घेऊयात आणि जेवणात ताईंनी काय काय बनवले ते पण दाखवूयात आपण.
हो हो हो, चालेल. हो, चालेल चालेल.
चला.
हा तर पहिला पदार्थ ही खीर आहे. हे आपले कुरडई पापड वगैरे.
हम्म. नाचणीचे पापड आहेत का ताई ते दुसरे?
हा, हे नाचणीचे पापड आहे. हे आपले ज्वारीचे पापड आणि ही कुरडई.
हां, बरोबर.
हे आपलं साधं वरण, तर भेंडीची भाजी, या आपल्या बेसन वड्या, कढी, हे मेदू वडे, हे गोड भजे म्हणजे गुलगुले, ही मेथीची भाजी, ही आपली अ, अ, रस्सा हे च- वड्यांबरोबर खातात तो.
अरे बापरे, एवढे सगळे पदार्थ बनवले. हम्म. हां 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 हां. हम्म. अच्छा, हां हां हां.
हां.
ताई, आमच्या भागात आहे ना तिकडे म्हणजे पुण्याच्या साईडला म्हणजे मासवडी फेमस आहे.
हम्म. हम्म.
तुमच्या तुम्हाला मासवडी प्रकार माहिती आहे?
हो, मासवडी माहीत आहे, पण मी अजून कधीच बनवलेली नाहीये.
हां.
पण <laughs> मला ट्राय करायला आवडेल.
हो, आमच्या इकडे मासवडी बनवतात, फक्त त्याच्यामध्ये एक ते सारण घालतात त्या मासवडीचं आणि रस्सा असाच असतो मासवडीचा.
हा ना. हम्म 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 हम्म. अच्छा. हम्म हम्म हम्म.
तर हे पाटवड्या वगैरे असं काय म्हणतात का याला?
अं, माहित नाही, म्हणत असतील, बेसन वड्याच म्हणतात आमच्याकडे म्हणून.
नाही. ओके, अच्छा.
हा, अं, हे मेदू वडे आणि गुलगुले, हा ते सांगितले.
हम्म. हां, हे भोपळा.
अं, हे आपलं हा लाल भोपळा, नंतर ही गवार, अं, हे आळूच्या वड्या, अं, हे कारलं आणि भात.
हम्म, हम्म, हम्म. अरे वा. हम्म.
बस एवढेच पदार्थ आहेत, जास्त नाही आहे, एवढेच आहे.
भात तर एवढेच, बस एवढेच. <laughs> खूप जास्त पदार्थ आहे ते.
<laughs> एवढेच आहे आणि फर्स्ट टाइम मी एकटीने बनवले हे सगळे.
हो ना. आणि ताई, मला तुम्हाला हेल्प करायला यायला आवडलं असतं, पण it's okay, आपण परत नेक्स्ट टाइम.
डेफिनेटली, डेफिनेटली.
आणि शौर्य सकाळपासून इथेच खेळतोय घरात, मस्त त्यांनी दादांबरोबर खेळलाय. तर आता दादा गेलाय स्टडी करायला आणि आता आम्ही मस्त जेवतो. आपण ताई आता जेवण करून घेऊ.
हो, आता आता तर मी वाढते. आता तुला बरीच भूक लागली असेल, कारण ऑलमोस्ट आता तीन वाजले.
हो हो. मला नाही ताई, तुम्हाला मी लंच केला, एक चपाती घेऊन गेले होते आज.
<laughs> चहाची रेसिपी, चहा पावडर, साखर,
<laughs> अजून
मसाला, मसाला टी पॅकेट.
कुठला ते हे ट्राय जिंजर हे तुम्ही ह्यात टाकलंय का?
हा, ड्राय जिंजर टाकलं कारण माझ्याकडे आलं नव्हतं आता.
हां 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 ओके. छान. आता जेवण झालंय सगळं मस्त, परत आवरून पॅक करून ठेवलंय इकडं.
जुगाड.
एकदम छान स्वच्छ किचन ताईंचं पाहू शकता किती क्लीन आहे. एकदम छान ताई. आणि जेवण पण मस्तच होतं, सगळे पदार्थ.
तू खोटं पण बोलते कधी कधी.
बापरे. तर आता सगळ्या आमच्या मस्त गप्पा वगैरे झाल्या, चहा झाला. मी आले होते किती पावणे तीनला आलते हो ना ताई, पावणे तीन वाजता आले होते.
हम्म, हो हो.
आता वाजलेत पाच, आता मला जायला लागेल. हे पण जॉबवरनं घरी आले असतील. आणि खूप छान टाइम स्पेंड केला ताईंबरोबर, म्हणजे गप्पा मारताना आमचा वेळ कुठं जातो ना समजतच नाही, संपत नाहीये.
गप्पा संपत नाहीये, फक्त घरी जायचंय म्हणून मी अलाव करते आता.
<laughs> हो.
<laughs> आमचे लाडके भाऊजी येणार आहेत घरी, त्यामुळे दीपालीला सोडते आता मी.
<laughs> नाही नाही असं काही नाही भाऊजी, उलट मला इथंच ठेवून घ्या आज. घरी जाऊन.
नाही नाही, भाऊजी वाट बघतायत म्हणून जाणार आहे.
नाही नाही भाऊजी काय वाट नाही, उलट भाऊजींना भारी आहे ना, कोण त्यांचं डोकं त्रास द्यायला कोण नाही घरात. तर असं आहे. आणि हे ताईंचं घर आहे पाठीमागे पाहू शकता आपण. ताईंच्या घराची एक छोटीशी टूर करूयात. आणि खूप सुंदर घर आहे. ताई अगोदर सिटीच्या तिकडे राहायचात ना ताई, पर सिटीच्या तिकडे.
हो, आधी आम्ही हो शंटन पार्क मध्ये राहत होतो, जिथं पर्थ चिल्ड्रन हॉस्पिटल आणि यू डब्ल्यू ए जवळ.
हम्म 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 हा, युनिव्हर्सिटीच्या तिकडे राहायचे, कारण ताईंचे दोन मोठे मुलं आहेत.
हो
तर आशू आणि साहिल काय करतात ते पण सांगा सगळ्यांना.
हो. हा, साहिल मोठा, अम, तर तो आता मेडिसिन शिकतोय आणि नेक्स्ट इयर त्याचं एम डी कम्प्लीट होईल आणि आशिष पण इंजिनिअरिंगमध्ये मास्टर्स करतोय आणि नेक्स्ट इयर त्याचं पण मास्टर्स कंप्लीट होईल.
हम्म. हो, खूप आणि सिनियर आहेत ताई मला खूप. आणि एवढी चांगली गोष्ट आहे ना आमच्यासाठी की तुमचं गायडन्स आम्हाला उपयोगात येणार आहे शौर्यासाठी आणि आम्ही त्या त्या टप्प्यावर जाऊ तसं तसं तुमच्याकडून गायडन्स घेतच राहू. आणि खरंच खूप आदर्श आहेत आमच्यासाठी. <laughs> आणि म्हणजे नाही का खूप गोष्टी शिकायला मिळतात ताईंकडनं. आणि ॲक्टमध्ये मी तुम्हाला सांगितलं की गौरी पण होती ॲक्टमध्ये आणि आपल्या वंदना ताई पण होत्या ॲक्टमध्ये. आमच्या प्रबोधनात्मक जे ॲक्ट आम्ही सादर केला तर ताईंनी त्याच्यात कोणाची भूमिका साकारली होती?
हां, त्यामध्ये मी पुण्यश्लोक लोकमाता अहिल्याबाई होळकर यांची भूमिका साकारली होती आणि त्यांच्याबद्दल मला थोडीफार माहिती होती आधी, जरा स्कूलमध्ये वगैरे शिकलेलं, पण आता अगदी डिटेलमध्ये त्यांच्याबद्दल पण माहिती झाली आणि खरंच आत्ता त्यांचं कार्य किती महान होतं ना हे मला आता खरंच कळालं.
हम्म. हम्म. खरं सिरियसली. आणि आयुमान आमच्या सगळ्यांनाच आम्ही जे जे रोल प्ले केले त्याच्याबद्दल आमचं थोडं वाचन झालं, त्यातून आम्हाला ते कॅरेक्टरबद्दल जास्त माहिती कळाली. आणि मी जे कॅरेक्टर केलं त्याच्याबद्दल तर मी वाचन केलंच, पण ताईंमुळं त्या कॅरेक्टरबद्दल मला माहीत झालं.
बरोबर.
असं आपल्याला पण एकमेकींबद्दल ते कॅरेक्टर आम्ही प्ले केल्यामुळं खूप गोष्टी माहीत झाल्या.
हो हो बरोबर.
तर खूप चांगलं होतं आणि ताईंचा रोल पण एक नंबर होता.
सगळ्यांचाच छान होता, सगळ्यांनीच खूप मेहनत केली होती आणि सगळ्यांनी छान केलं होतं.
<laughs> मस्त, सगळ्यांनी छान केलं होतं. ताई मला स्पेशली ताई म्हणजे सगळ्यांचेच लुक खूप आपले एकावर एक होते, परफेक्ट लुक होते सगळ्यांचे, खूप मस्त होतं सगळं आपलं.
हो, परफेक्ट झाले होते, परफेक्ट होते एकदम.
आणि ताई कुठल्या आहेत ते पण तुम्ही सांगा, कारण की आपले तिकडचे पण व्ह्युअर्स असतात नाही का पाहणारे तुमच्या भागातले.
अच्छा, हो, मी अहमदनगर जिल्ह्यातली, कोपरगाव तालुका आमचा आणि माझं गाव पडेगाव, माझं माहेर करंजी आणि मी पुण्यात पिंपरी चिंचवडमध्ये आम्ही एक दहा एक वर्ष राहिलेलो आहे.
हम्म. हम्म. हा, ते त्यानंतर हम्म, आता पर्थमध्ये स्थायिक आहेत ताई.
हा, आणि त्यानंतर आम्ही इकडे आलोय. हो हो
हा, <laughs> तर मुलांचं आता इथलं फर्दर एज्युकेशन इथंच घेतात, आता इथेच सेटल झालेले आहेत.
हो हो.
आणि ताईंनी आता हे घर घेतलेलं आहे, तर ताईंच्या घराबद्दल ताई थोडीशी आता माहिती सांगतीलच, तर मी ताईंकडेच कॅमेरा नेते आता.
एक मागच्या वर्षी आम्ही इथं प्लॉट घेतला आणि कन्स्ट्रक्शन वगैरे एक सहा सात महिन्यापूर्वी सुरू झालं आणि आता एक कंप्लीट झालंय घर. आम्ही दोन महिन्यापासून इथे राहायला आलोय आणि बरंचसं काम बिल्डर वगैरे त्यांनी कंप्लीट केलंय, पण बॅकयार्ड आणि फ्रंट यार्ड लँडस्केपिंग राहिलं होतं. तर ते माझे हस्बंड पतिदेव मनोज कुमार <laughs> तर ते त्यांना वेळ जेव्हा भेटेल, ते फ्लाईंग प्लायवूड जॉब करतात, तर त्यांना जेव्हा वेळ भेटेल तेव्हा ते करतायत.
<laughs> हम्म. हम्म. हम्म.
आणि ही आर्टिफिशियल लॉन ही जर तुम्ही पाहिली तर ही त्यांनीच मागच्या वेळच्या सुट्टीमध्ये त्यांनीच बसवली आहे इथे.
हम्म. हो. हम्म.
आणि आता इथं आम्ही हे जे खड्डे दिसत आहेत तर तिथं आम्ही झाडं लावणार आहोत, काही फळांची झाडं, काही आंबा वगैरे.
हा, अच्छा अच्छा, हा, अरे वा, छान छान.
हा हा.
हो, खूप मस्त केलंय ताई. आणि हे सगळं पेविंग वगैरे एकदम छान. आता हळूहळू चालू आहे सगळी कामं ताईंची पण घरातली. आणि अगदी जवळ राहतो ना ताई आपण, बरं झालं मला तुम्ही सोबत आला तिथे, सात आठ मिनिटाच्या अंतरावर राहतो आपण.
हो हो, अगदी सात आठ मिनिटाचं अंतर आहे. बरोबर.
तर हे इथं बॅकयार्ड आहे ताईंचं. इथं असं हे सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे, इथे अल्फ्रेस्को म्हणतात याला. आणि वरतनं इथून प्लेन चाललंय, आता आवाज येतोय. तर आपण फ्रंट यार्ड पण पाहूयात की कसं आहे. हा, चला.
हो हो हो, चालेल.
अम, हा, हे जे पुढचं लँडस्केपिंग हे जे केलंय ना, हे झाडं लावले आणि आर्टिफिशियल लॉन लावली आहे, तर ज्यांच्याकडून आम्ही प्लॉट घेतला ना, तर ते इलुमा अ, ती कंपनी आहे, तर त्यांनीच हे आम्हाला करून दिलंय. आणि जे त्यांनी केलं नव्हतं ना की ते हे स्टेपिंग स्टोन्स आणि ही तर आर्टिफिशियल लॉन वगैरे, तर हे त्यांनी केलेलं नव्हतं, तर ते अम, मनोजनीच केलंय सगळं.
हम्म.
आणि हे पण हे डेक पण बनवलंय त्यांनी अतिशय मेहनतीने. आम्ही चार पाच दिवस अ, भरपूर कष्ट घेतले.
हम्म. हम्म, दोघांनी कष्ट घेतलेले दिसत आहेत.
हो, मी पेंटिंग केलंय ऍक्च्युली फक्त.
आणि तसे हो हो का?
<laughs> हो, नाही नाही, ते डेक त्यांनी बसवला आणि मी फक्त पेंटिंग केलंय.
अरे मला वाटलं तो ओरिजिनल कलर आहे डेकचा. हां हां हां. अच्छा.
पण हा, ते खूपच छान झालंय आता.
हां.
आणि इथं हे पेवर्स वगैरे पण त्यांनीच बसवले.
मस्तच. हां. बरोबर बरोबर. हम्म.
खूपच छान झाले. आता इथं अजून थोडंसं अजून आर्टिफिशियल लॉन वगैरे लावायची आहे, तर त्यानंतर कंप्लीट होईल सगळी सँड ऍक्च्युली झाकली जाईल.
हो. हां. हो.
आणि इथं एक झाडाची कमतरता होती, तर आजच शेअरवाले लोक आले आणि त्यांनी हे झाड लावून गेलेत.
खरंय खरंय. हम्म. हां. हो ना. हां.
आज माहित पण नाही, नंतर अचानक बघितलं मी दुपारी, तेव्हा बघितलं की झाड लावलंय.
हां, येऊन हो. ॲक्चुअली मी सकाळी शौर्याला ड्रॉप करायला आले, तर त्यावेळी तिथं झाड नव्हतं आणि ताई मला तेव्हाच बोलल्या की ते लोकं येऊन झाड लावणार आहेत आणि ते आज लावून पण गेले ते झाड.
झाड नव्हतं, लावणार आहेत, लावून पण गेले.
हो ना.
हो
हम्म. आजूबाजूला घरांची बांधकामं चालू आहे, तिकडे पाहू शकता कन्स्ट्रक्शन चालू आहेत.
हो, अजून बरीच नवीन घरं अजून इथं होत आहेत, कारण आम्ही पण येऊन फक्त दोनच महिने झाले ना, आणि त्यावेळेला तर इथं बरेचशा घरांची कामं झालेली नव्हती.
हां. हम्म.
आणि इकडच्या बाजूची तर सगळी घरं आता जवळपास कंप्लीट झाली आहे.
हम्म. हम्म.
आणि एक ते दोन महिन्यातच लोक इथं भरपूर राहायला येतील.
खरंय खरंय. नाही
आमची स्ट्रीट अशी गजबजलेली दिसेल नंतर.
खरंय. हो ना. आता सध्या थोडंसं अजून शांत आहे, कारण की इकडचे अजून घरांची कामं चालू आहेत.
<laughs> हो.
पण एकदा सगळं फुल झाल्यावरती तर पूर्ण मग लोक असतील भरपूर आलेले.
हम्म.
छान आहे पण ताई तुमचा एरिया खूप सुंदर आहे, नवीन एरिया आहे, खूप नाईस प्लेझंट, एकदम छान वाटतंय.
छान आहे, खूपच छान वाटतंय. हो,
मस्त आहे नाही का? छान आहे.
छान आहे एकदम. आम्हाला पण खूप खूप छान वाटतं.
हो मस्त आहे.
आणि इथं येऊन आम्हाला मैत्रिणी पण खूप भेटलाय, खूप चांगल्या मैत्रिणी भेटलाय, खूप चांगले फॅमिली फ्रेंड्स भेटले सगळेजण.
हम्म. <laughs> हो ना. हा. हो नाही खरंच.
खूप म्हणजे हे घर पण आमच्यासाठी लकी असं वाटायला लागलंय आता. <laughs> ताईंबद्दल
<laughs> आवर्जून एक मला गोष्ट सांगायची आहे की आज अ, त्यांनी एवढं सगळं छान केलं आणि ताई मी नक्कीच हे तुमच्याकडनं आता घेणार, हे मी शिकले तुमच्याकडनं की आपण ह्या गोष्टी खरं केल्या पाहिजेत.
काय <laughs>
आणि आता माझ्या सासूबाई आल्यानंतर मी पण आईंकडनं सगळं हे शिकून घेणार आहे. ताईंकडनं मला नवीन असं माहीत झालं आणि मला तो एक मान मिळाला सुहासिनीचा जेवणाचा आजचा, तर मी खरंच खूप लकी आहे. <laughs> आणि हम्म.
नाही, मी लकी आहे की मला तू भेटलीस इथं. <laughs>
आणि ना ते जेवण एवढं छान बनवलं होतं, एवढ्या भाज्या बनवल्या होत्या त्यांनी, अं, फक्त तिखट मीठ टाकलेलं असतं पण त्याची चव काहीतरी वेगळीच असते हो ना.
छान आहे ती, आपोआपच टेस्ट आहे ती म्हणायला लागेल बरोबर.
खूप. हो आणि मला एकदम ते लहानपणीचे दिवस आठवले जेव्हा इंडियामध्ये असताना ना असे पित्र वगैरे असले का आपण जेवायला जायचो ना ताई, अगदी मला ते आठवलं <laughs> त्यावेळेचं सगळं नाही का, की शाळेतून सुटलं की मैत्रिणींच्या घरी ते म्हणायचे आज आमचे पित्र आहे, जेवायला या, तर मला ते सगळं तेच आठवलं आज.
हो. <laughs> आपल्याकडं इंडियामध्ये अ, काही ना काहीतरी सवाष्णींना काहीतरी गिफ्ट देतात, अ, म्हणजे अ, तर मला काही सुचत नव्हतं आणि काल अचानक मी हा पॉट बघितला आणि मला तो आवडला आणि मला असं वाटलं की हा मी द्यायला पाहिजे आणि म्हणून मी देतीये.
हम्म. हम्म. हो, thank you so much ताई.
<laughs>
आणि खूप सुंदर आहे, खूपच मस्त आहे ताई, thank you.
Thank you so much. तर मला असं वाटतं ह्या व्हिडिओचा एंड मी इथेच करते आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि ताईंचं घर पण आणि ताईंचं फ्रंट यार्ड, बॅक यार्ड आणि प्लस आमच्या ताई कशा वाटल्या तुम्हाला हे पण मला खाली कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि शौर्या बाय बाय करायला सगळ्यांना.
Bye bye.
Bye.
आणि शौर्याने पण फार एन्जॉय केलंय आज, गेम्स
Subscribe.
<laughs> हो ना, आज त्याच्या दादा बरोबर, साहिल दादा बरोबर त्यांनी मस्त एन्जॉय केला आज.
खेळला भरपूर. हो.
आणि त्याला आता निघायचंच नव्हतं, आता साडेपाच वाजले तरी बोलतोय अजून खेळायचंय त्याला.
हो ना, आशू दादा आला नाही, नाहीतर आशू दादा त्याला रुबिक्स क्यूब कसा पूर्ण सॉल्व्ह करायचा ते शिकवणार होता.
हम्म. हा. नाही पण असं ते मस्त त्याने एन्जॉय केला साहिल दादा बरोबर आणि thank you Sahil तुझ्यासाठी पण. ओके ताई, चला मग भेटू आपण परत. Okay, thank you, bye bye bye.
okay चालेल, चलो मग bye, thanks for coming.